राम राम मंडळी, महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात नुकतीच एक ऐतिहासिक घटना घडली आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघास अधिकृत मान्यता दिली आहे. अनेक वर्षांपासून चालत आलेला अधिकृत आणि अनधिकृत संघटनेचा वाद अखेर मिटला आहे. कुस्तीप्रेमी, खेळाडू, वस्ताद आणि प्रशिक्षक या सर्वांसाठी हा दिलासा देणारा आणि आनंदाचा क्षण आहे. मंडळी, पूर्वी महाराष्ट्रातील कुस्तीचे प्रतिनिधित्व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद करत होती. या परिषदेअंतर्गत अनेक वर्ष राज्यातील कुस्तीचा कारभार चालत होता. मात्र मागील 3 वर्षांमध्ये कुस्ती क्षेत्रात मोठी उलथापालथ झाली. संघटनात्मक पातळीवर मतभेद निर्माण झाले, कामकाजात तणाव वाढला आणि राज्यातील कुस्ती दोन वेगवेगळ्या प्रवाहात विभागली गेली. या पार्श्वभूमीवर भारतीय कुस्ती महासंघाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची संलग्नता रद्द केली आणि तात्पुरती अस्थायी समिती स्थापन करून काही काळ प्रशासन चालवले. त्यानंतर परिस्थितीचा सर्वांगीण आढावा घेत भारतीय कुस्ती महासंघाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघास मान्यता दिली. या निर्णयामुळे महाराष्ट्राच्या कुस्तीला नवा आधार मिळाला आणि संघटनात्मक स्थैर्याचे पाय रोवले गेले. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने या काळात आपल्या संघटनेच्या माध्यमातून खेळाडूंना न्याय देण्याचा, योग्य निवड प्रक्रिया राबवण्याचा आणि कुस्तीला नव्या पातळीवर नेण्याचा प्रयत्न सुरू ठेवला. राज्यातील खेळाडू या संघाच्या माध्यमातून राष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभागी झाले आणि महाराष्ट्राचे नाव अभिमानाने उंचावले. अनेक खेळाडूंनी राष्ट्रीय स्तरावर पदके जिंकली, काहींनी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व केले. त्यामुळे महाराष्ट्राचा लौकिक कायम राहिला. या सर्व प्रक्रियेत प्रशासनिक मान्यतेची गरज मात्र कायम होती. आता महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघास अधिकृत मान्यता दिल्याने तो दीर्घकालीन वाद संपुष्टात आलाय. या मान्यतेमुळे राज्यातील कुस्तीच्या विकासाला, खेळाडूंच्या हिताला आणि कुस्ती संस्कृतीच्या जतनाला नवे बळ मिळाले आहे. या निर्णयामुळे खेळाडूंच्या निवडीपासून ते राष्ट्रीय प्रतिनिधित्वापर्यंतची सर्व प्रक्रिया आता अधिकृत होणार आहे. प्रमाणपत्रे, स्पर्धांमधील पदके, प्रशिक्षण शिबिरे, संघटनात्मक निर्णय आणि सरकारी सन्मान या सर्व बाबी आता वैध ठरणार आहेत. म्हणजेच खेळाडूंच्या मेहनतीला आणि वस्तादांच्या मार्गदर्शनाला आता कायदेशीर व संस्थात्मक अधिष्ठान मिळाले आहे.
महाराष्ट्रातील कुस्ती हा केवळ एक खेळ नसून ती एक संस्कृती आहे, एक परंपरा आहे. गावागावाची माती, आखाड्यांमधील जिद्द, पैलवानांचा घाम आणि वस्तादांचे मोलाचे मार्गदर्शन या साऱ्यांनी मिळून ही परंपरा टिकवली आहे. आज या परंपरेला अधिकृततेचे कवच मिळाले आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला मिळालेली ही मान्यता म्हणजे कुस्तीच्या इतिहासातील एक नवे पर्व सुरू झाले आहे. ज्येष्ठ वस्ताद आणि अनुभवी प्रशिक्षकांनी तसेच संघटकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांच्या मते गेल्या काही वर्षात कुस्ती क्षेत्रात निर्माण झालेले मतभेद आता संपुष्टात येतील. सर्व खेळाडू आणि संघटनांकडून एकत्रितपणे काम केल्यास महाराष्ट्र पुन्हा राष्ट्रीय स्तरावर सर्वात बळकट राज्य म्हणून उभा राहील. या मान्यतेमुळे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील योजनांमध्ये थेट सहभाग मिळेल. खेळाडूंना उच्च दर्जाचे प्रशिक्षण, वैज्ञानिक पद्धतीचा वापर, आधुनिक सुविधा आणि पारदर्शक निवड प्रणाली यांचा लाभ होईल. राज्य सरकार, भारतीय कुस्ती महासंघ आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन या तिन्ही संस्था आता एकत्र येऊन कुस्तीच्या विकासासाठी काम करतील. खेळाडूंसाठी ही मान्यता केवळ कागदोपत्री घटना नाही, तर त्यांचा आत्मसन्मान आहे. कारण आजपर्यंत ज्या खेळाडूंनी राष्ट्रीय स्पर्धांमध्ये पदके जिंकली, त्यांचा संघटनात्मक दर्जा कायदेशीररित्या स्पष्ट नव्हता. आता मात्र त्या सर्वांची कामगिरी अधिकृतरित्या मान्य होईल आणि त्यांना शासन मान्यता, नोकरीसाठी सवलती, पुरस्कार यासाठी योग्य ते हक्क मिळतील. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील हा निर्णय म्हणजे एक नवा विश्वास आणि नव्या सुरुवातीचा क्षण आहे. अनेक दशकांपासून महाराष्ट्राने भारताला नामवंत पैलवान दिले आहेत. महाराष्ट्र केसरी, भारत केसरी, हिंद केसरी अशी अनेक मानाची टायटल मिळवलेले महाराष्ट्राचे खेळाडू देशाला गौरव मिळवत राहिले आहेत. या वर्षाला आता अधिकृतता आणि दिशा मिळाली आहे. हा निर्णय फक्त संघटनेपुरता मर्यादित नाही, तर तो प्रत्येक कुस्तीप्रेमीच्या भावना जोडणार आहे. मातीवर खेळणाऱ्या नवोदित खेळाडूंपासून ते अनुभवी वस्तादांपर्यंत सर्वांना या निर्णयामुळे नवा आत्मविश्वास मिळाला आहे. आता महाराष्ट्राच्या कुस्तीचा झेंडा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक जोमाने फडकवला जाईल.
शेवटी सांगायचे एवढंच की महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन कडून मिळालेली ही मान्यता म्हणजे केवळ प्रशासकीय पाऊल नाही, तर ती महाराष्ट्रातील कुस्ती संस्कृतीला मिळालेली नवी ओळख आहे. या निर्णयामुळे कुस्ती क्षेत्रातील पारदर्शकता, शिस्त आणि एकजूट वाढेल आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्र पुन्हा एकदा भारतीय कुस्तीमध्ये अग्रस्थानावर पोहोचेल, हीच सर्वांची अपेक्षा आहे. धन्यवाद.